शालांत परीक्षेत उच्च श्रेणी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यास केला असता त्याच्या शिक्षकांनी, आई-वडिलांनी संधी मिळेल तेव्हा त्यांच्या पाठीवर शाबासकीची मारलेली थाप, कौतुकाचे शब्द यांची सकारात्मक ऊर्जा त्यांना प्रदान केल्याचे दिसून येते. आपण आपल्या मुलांचे, मित्रमैत्रिणींचे, कामगारांचे शारीरिक चोचले पुरवण्यावर भर देतो, पण त्यांचा स्वाभिमान व आत्मविश्वास जपण्यासाठी काय करतो? त्यांना शारीरिक ऊर्जेचा सतत पुरवठा व्हावा म्हणून अंडी, मटण, दूध, चिकन वगैरे देतो. पण ज्याने त्यांच्या मनाची ऊर्जा वाढेल व मनाचा आत्मविश्वास वाढेल असे चार कौतुकाचे गोड शब्द बोलतो का? याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. प्रसिद्ध लोकांनी समाजात महत्त्वाचे स्थान मिळवण्यासाठी केलेल्या संघर्षाच्या अनेक कथांनी आपला इतिहास झळाळून निघाला आहे. जॉर्ज वॉशिंग्टनसारख्या माणसाला देखील वाटायचे लोकांनी कौतुकाने त्याला His Mightiness President of United States असे संबोधावे. आपल्या व्यक्तिगत नातेसंबंधात असणाऱ्या सगळ्यांना कौतुकाची भूक लागलेली असते, त्याकडे विशेष लक्ष द्या. ही भूक भागवताना असत्याचा आधार घेऊ नका, म्हणजेच खोटी स्तुती करू नका. त्याऐवजी प्रत्येकातील चांगले गुण शोधा व प्रामाणिकपणे मोकळ्या मनाने त्याचे कौतुक करा. तुमच्या या वागण्यामुळे तुम्ही लोकप्रिय व्हाल. लोक एखाद्या खजिन्याप्रमाणे तुमचे बोल जपून ठेवतील. तुम्ही जरी त्यांना विसरला तरी ते कायमचे तुम्हाला लक्षात ठेवतील. चला तर मग आजपासून चालू करूया कौतुकाचे दोन शब्द बोलण्याचा सराव. प्रत्येकाने दुसऱ्याने एखादं चांगलं काम केलं तर त्याला कौतुकाचे दोन शब्द बोलायचेच.